नमस्कार, Konkan Express News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार अजय गोंदावळे आणि महिला उमेदवार पूजा आरवरेकर मॅडम अरवारे मॅडम आपल्यासोबत आहे. तर इथून प्रतिसाद कसा आहे तुम्हाला नऊ नऊ मधून?
नमस्कार, मी अजय वसंत गोंदावळे, प्रभाग क्रमांक नऊचा अधिकृत शिवसेनेचा उमेदवार. दीपकभाई केसरकर आणि माझे मित्र आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजूजी परब यांनी माझ्यावर विश्वास टाकून या विभागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे, ही जबाबदारी पार पाडण्यासाठी मी जे प्रयत्न करत आहे, या प्रयत्नासाठी प्रयत्नांमध्ये माझ्या या वॉर्डमधील जनता ही माझ्या पूर्णपणे पाठीशी राहिली म्हणून मी हे करू शकलो. या वॉर्डमध्ये वयस्कर वृद्ध असतील किंवा या तरुण मित्रमंडळ असतील, महिला असतील, छोटे मित्र असतील, सर्वजण माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यांचीच इच्छा होती की मी नेहमी ते सांगायचे मला की तू यावेळी प्रतिनिधित्व कर, यावेळी प्रतिनिधित्व कर. आणि देवाच्या कृपेने या ठिकाणी ओपन सीट पडल्यामुळे मला दीपकभाईंनी मला ही जी जबाबदारी दिली ती जबाबदारी मी सहज पेलण्याचा प्रयत्न करतो, कारण माझ्याबरोबर माझी जनता आहे, माझा संपूर्ण वॉर्ड माझ्याबरोबर आहे आणि देवाची साथ आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे हे सहज शक्य होत आहे असं मला वाटतं.
विकास
या ठिकाणी लोकांना पाण्याचा प्रश्न सावंतवाडीचा होता पूर्वीपासून, कारण पूर्वीच्या काळी मला वाटतं सावंतवाडी शहरात दीड हजार कनेक्शन्स होती. आता वाढून वाढून शहराचा जो विकास झाला त्याप्रमाणे शहरात जवळजवळ सहा हजारपेक्षा जास्त नळ कनेक्शन दिली गेली आहे. परंतु जी नळ नळाची पाईपलाईन आहे ही चाळीस वर्षापूर्वी घातलेली पाईपलाईन आहे. त्यामुळे तो जो प्रॉब्लेम आहे हा सोडवण्यासाठी दीपकभाईंच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या प्रभाग क्रमांक नऊला लागून दहा नंबर प्रभाग आहे आत्ताचा, त्या प्रभागामध्ये एक भली मोठी पंधरा लाख लिटरची टाकी ही दीपकभाईंच्या माध्यमातून आज रोजी उभी राहिलेली आहे. आणि त्या टाकीला जे पाईपलाईन जोडण्याची व्यवस्था केलेली आहे ती छप्पन कोटीची नळ पा नळ पाणी योजना आहे, त्या माध्यमातून त्या ठिकाणी पाईपलाईन जोडली जाणार आहे. आणि शहरातल्या आता सर्वात पहिला प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नवीन नळाची पाईपलाईन घालण्याचं काम माझ्या प्रभागात सुरू झालेलं आहे आणि त्याबद्दल मी दीपकभाईंचे खूप खूप आभार मानतो. दीपकभाई हे विकासाच्या दृष्टीने चालणारे व्यक्तिमत्व आहे. सावंतवाडी शहरात गेल्या वीस वर्ष भाई दीपकभाई कंटिन्यू आमदार आहेत. त्या काळात त्यांनी वेगवेगळ्या योजनाद्वारे वेगवेगळे प्रकल्प उभे केलेले आहेत आणि पर्यटनाला चालना मिळ मिळण्यासाठी किंवा आपल्या व्यापाराला वृद्धी होण्यासाठी आणि एकंदरीतच लोकांची अर्थव्यवस्था चांगली राहण्यासाठी व लोक सुखी समाधानी राहण्यासाठी दीपकभाई नेहमी सातत्याने प्रयत्न करत असतात. आणि त्याच्यात आम्ही एक कार्यकर्ते म्हणून छोटे छोटे कार्यकर्ते त्यांच्या त्यांना मदत करत असतो. आणि एक शहर आपलं सावंतवाडी शहर स्वच्छ, सुंदर आणि नावलौकिक असलं शहर आहे. पाटेकराची आमच्यावर कृपा आहे, त्याच्यामुळे सर्व काही अलबेल आहे.
पुढे आता सावंतवाडी हे भ्रष्टमुक्त आणि भयमुक्त म्हणून ओळखली जाते, ती तशीच राहील का पुढे?
बघा, जनतेने आमच्यावर विश्वास टाकला आहे, दीपकभाईंवर विश्वास टाकला आहे. दीपकभाईंना सतत चार वेळा मंत्री बनवलेला आहे, आमदार बनवलेला आहे. त्यामुळे दीपकभाईंच्या माध्यमातून हे चालत असताना ही जे सावंतवाडीची जी एकंदरीत राहणीमान लोकांचं असेल किंवा येथील कल्चर असेल, हे तसंच जर अपडेट टिकून राहायला पाहिजे तर दीपकभाईंशिवाय पर्याय नाही. सध्या परिस्थितीमध्ये काही अजात शक्ती या ठिकाणी काही प्रयत्न करत आहेत असं ऐकवायला येत असतं, परंतु ठीक आहे, दीपकभाईंना सोडून जनता तर कुठे जाणार नाही. कोणाला काय प्रयत्न करायचे असते ते करू देत. आमच्या पाठी पाटेकर आणि उपरलकर आमचा ठामपणे उभा आहे आणि आम्ही ते पेलू. दीपकभाईंच्या माध्यमातून हे सहज शक्य होईल.
किती मताधिक्याने लीड घ्याल तुम्ही?
जनतेचा आता काय सांगू शकत नाही, परंतु नक्कीच माझा विजय निश्चित आहे असं मला वाटतं, कारण जनता पूर्णपणे माझ्या पाठीशी आहे आणि काही त्याच्यात अडचण येईल असं मला वाटत नाही. आम्ही दोघेही सहजपणे विजयी होऊ.
धन्यवाद. महिलांसाठी काय म्हणजे तुम्ही सुविधा करणार, रोजगार निर्माण करणार किंवा काय?
नमस्कार, मी पूजा अमित अरवारी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेकडनं प्रभाग नऊ क्रमांकामधनं उभी आहे. या निवडणुकीच्या क्षेत्रात उतरताना किंवा राजकारणाच्या क्षेत्रात उतरताना डोळ्यासमोर खूप सारी विकासाची ध्येय, खूप सारे विकास करण्याच्या सो विकास करण्याचे मार्ग घेऊन ह्या क्षेत्रात उतरलेली आहे. क्षेत्र माझ्यासाठी नवीनच आहे, पण मी सुशिक्षित आहे, त्यामुळे मला रोजगाराचं म्हणायला गेलात तर मी स्वतः एक उद्योजिका आहे. महिलांसाठी रोजगार माझं स्वतः मंगल कार्यालय असल्यामुळे मी तेथे माझ्या माझ्या बरोबरच्या ज्या महिला आहेत त्यांना तेथे रोजगार देतच असते, वारंवार चालतच असतात रोजगाराची संधी. त्या त्याशिवाय हे ह्या जर निवडणुकीच्या क्षेत्रात आम्ही विजयी झाल्यानंतर माझ्यासमोर खूप खूप अशा आयडियाज आहेत महिलांना रोजगार देण्यासाठी, त्या मी प्रत्येक पावलावर त्यांचा अवलंब करणार आणि रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार. विचार केलेला आहे की आम्ही आता लघु उद्योगाच्या मार्गा माध्यमातून शिलाई शिलाई मशीन देऊन त्यांच्याकडनं त्या त्या उद्योगातनं त्या महिलांना रोजगार प्राप्त करून देण्याचा विचार आहे आमचा.
महिलांच्या आरोग्यासाठी या संदर्भात काही तुम्ही विचार केला आहे का?
हा, महिलांच्या आरोग्यासंदर्भात म्हणायला गेलात तर महिलां महिलांच्या गोष्टी असतात त्या महिला चार चौघात बोलू शकत नाही. ह्याच्यासाठी मी महिलांशी जोडल्या जोडणं जाण्यासाठी माझ्या सोशल नेटवर्कचा उपयोग करून आमचा महिलांचा एक ग्रुप तयार करीन. त्याशिवाय मी माझ्या प्रभागातील महिलांसाठी वारंवार आरोग्य तपासणीचे कॅम्प लावणार आहे. निवडणुकीनंतर आता सध्या सुरू असलेलं संत गाडगे महाराज भाजी मार्केट आहे, तिथे पार्किंगची व्यवस्था होणार आहे. भाईनी हे भाईनीच काम मंजूर करून आलेले आणि कार्य काम प्रगतीपथावर आहे, चांगल्यापैकी झालेलं आहे. तिथे खाली पार्किंगची सोय होणार आहे आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे सुलभ शौचालय. आम्ही ह्या आम्ही ह्या निवडणुकीत विजयी झाल्यावर किंवा ह्या आम्ही पदांवरती बसल्यावर आम्ही नक्कीच याचा विचार करू आणि चांगल्या प्रकारे याची सोय उपलब्ध करू.
झालेले त्या ठिकाणी त्यांना जागा उपलब्ध करून देऊ, कारण आता नवीन मच्छी मटन मार्केट आणि मच्छी मार्केट एकत्रच आहे. आता नवीन दीपकभाईंच्या माध्यमातून नवीन इमारतीत मटन मार्केट स्थलांतरित होत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जी खालचा जो मटन मार्केटचा जो भाग होता, हे असे जे लोक बाहेरून येऊन बसतात त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देऊ.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.